आपण पाहत आहात TV Marathi 24 news. एका आनंदाची बातमी, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी दिलासादायक बातमी समोर आली आहे. आता कर्तव्यावर असताना सरकारी कर्मचाऱ्यांना ST बसमधून मोफत प्रवास करता येणार आहे. 8 जानेवारी 2026 रोजी झालेल्या प्रशासकीय चर्चेनंतर राज्य शासनाने हा महत्त्वाचा निर्णय घेतला असून यासंदर्भात नवीन मार्गदर्शक तत्त्वे जाहीर करण्यात आली आहेत. या निर्णयाचा मुख्य उद्देश म्हणजे दुर्गम आणि ग्रामीण भागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा प्रवास सुलभ करणे आणि त्यांच्या कामाचा वेग वाढवणे. अधिकृत सरकारी कामासाठी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी प्रवास करणाऱ्या कर्मचाऱ्यांना ओळखपत्र दाखवल्यानंतर मोफत किंवा सवलतीच्या दरात प्रवास करता येणार आहे. विशेषतः गृह विभाग, आरोग्य विभाग आणि महसूल विभागातील मैदानी स्तरावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना प्रथम प्राधान्य देण्यात येणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये कर्मचाऱ्यांसाठी मासिक पास किंवा ड्युटी पास देण्याची तरतूद करण्यात येत असून या पासचा खर्च संबंधित विभागाकडून maharashtra राज्य मार्ग परिवहन महामंडळ यांना दिला जाणार आहे. या निर्णयामुळे खासगी वाहनांचा वापर कमी होणार असून सरकारी इंधन खर्च आणि भत्त्यांमध्ये बचत होण्याची शक्यता आहे. रेल्वे सुविधा नसलेल्या ग्रामीण व डोंगराळ भागात काम करणारे शिक्षक, ग्रामसेवक आणि आरोग्य कर्मचारी यांच्यासाठी ही योजना मोठी मदत ठरणार आहे. सध्या ही सवलत साध्या आणि एशियाड बससाठी लागू राहणार असून शिवनेरी आणि शिवशाहीसारख्या वातानुकूलित बससाठी अतिरिक्त शुल्क भरावे लागणार आहे. महत्त्वाचे म्हणजे ही सवलत फक्त कार्यालयीन कामासाठीच लागू असेल. वैयक्तिक किंवा कौटुंबिक प्रवासासाठी कर्मचाऱ्यांना पूर्ण तिकीट काढावे लागणार आहे. तसेच काही विभागांमध्ये प्रवासाची नोंद ठेवण्यासाठी ट्रॅव्हल व्हाउचर किंवा डिजिटल प्रणालीचा वापर बंधनकारक केला जाऊ शकतो. एकूणच या निर्णयामुळे सरकारी कामकाजाला गती मिळेल आणि कर्मचाऱ्यांचा प्रवास अधिक सोयीस्कर होईल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.